नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना दिवाळीपर्यंत 100% मिळणार आहे या ठिकाणी सरसकट ओला दुष्काळ. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना दिवाळीपर्यंत 100% मिळणार आहे सरसकट ओला दुष्काळ. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की ओल्या दुष्काळाची ही मदत प्राप्त करण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे आणि आम्हाला हेक्टरी किती मदत या ठिकाणी दिवाळीपर्यंत मिळणार आहे आणि ही मदत थेट आमच्या खात्यावरती जमा होणार आहे का? जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हेच प्रश्न उपस्थित झाले असतील आणि आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता दिवाळीपर्यंत 100% मिळणार आहे सरसकट ओला दुष्काळ. मग राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना दिवाळीपर्यंत जो ओला दुष्काळ मिळणार आहे तो हेक्टरी किती मिळणार आहे, याच्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ही मदत थेट आमच्या खात्यावरती येणार आहे का? चला सगळं तुम्हाला या ठिकाणी सांगतो आता समजून उमजून.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यासाठी कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता पडणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, याच्यासाठी कोणत्याही व कसल्याही प्रकारची कागदाची गरज नाही. हा ओला दुष्काळ शासनाकडून सरसकट मिळणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठंही फॉर्म भरायचं नाही, कुठंही काहीही करायचं नाहीये. थेट ही मदत दिवाळीपर्यंत तुमच्या खात्यावरती येणार आहे. मग आता ही मदत किती असणार आहे हे समजून घेऊ. तर बघा मित्रांनो, ज्यांची शेती ही कोरडवाहू आहे तर त्या कास्तकार बांधवांना हेक्टरी जी मदत मिळणार आहे ही मदत कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 8,500 रुपये असणार आहे आणि ही मदत जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत मिळणार आहे. मागच्या वर्षी हे 3 हेक्टरपर्यंत होते, पण आता याला कमी करून 2 हेक्टरपर्यंत करण्यात आले. ज्यांची जमीन म्हणजे शेती बागायती आहे त्यांना ही मदत कमीत कमी 2000 रुपये आणि जास्तीत जास्त 17,000 रुपये प्रति हेक्टर, 2 हेक्टरची मर्यादा आहे, याच्यापेक्षा अधिक मदत तुम्हाला मिळणार नाही. आणि ज्यांच्याकडे बहुवार्षिक पिकं आहेत म्हणजे फळबागा आहेत त्यांना मिळणारी जी मदत आहे कमीत कमी 2500 रुपये, जास्तीत जास्त 22,500 रुपये हेक्टर ही मदत असणार आहे. तर यानुसार आपल्याला 2 हेक्टरपर्यंत ही मदत मिळणार, यापेक्षा अधिक मिळणार नाही. म्हणजे सामान्य कास्तकार बांधवांना या पद्धतीनं ही मदत सरसकट मिळणार आहे. आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात यानुसार तुमची मदत ठरणार. कॅटेगरीचा अर्थ काय की तुमच्या महसूल मंडळामध्ये किती नुकसान झाले त्यानुसार ही मदत ठरणार आहे आणि यानुसार थेट आपल्या खात्यावरती मदत मिळणार आहे. तुम्हाला कोणताही कागद या ठिकाणी भरून देण्याची आवश्यकता नाही. तर सध्याची होती ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आणि या ठिकाणी दिलासादायक वार्ता की सरसकट ओला दुष्काळ हा आता 100% आपल्याला मिळणार आहे दिवाळीपर्यंत. आता ओला दुष्काळ त्या मानानं कमी आहे. तुम्हाला काय वाटते, ओला दुष्काळ कमीत कमी हेक्टरी किती मिळावा? कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधव आपण व्हिडिओ पाठवून शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.